नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आहे शनिवार आणि विशालला जस्ट ऑफिसमधनं आले आहे आणि मला थोडंसं तब्येत माझी नरम गरम परत वाटते. मला खोकला खूप जास्त येतो. म्हणजे लास्ट टाईम पण मी औषधं घेतले होते, पण तेवढं तेवढं पुरतं तेवढं बरं वाटलं आणि परत खोकला येतो आहे. त्याच्यामुळे मला थोडं विकनेस पण जाणवतो आहे. आणि तुम्ही बघताय सतत धावपळ धावपळ चालू आहे, आराम पण होतो आहे, पण काय माहिती का, पण खोकला मला येतोच आहे सारखा सारखा. तर बघू, नाही जमलं तर आयुर्वेदिक औषध वगैरे घेते किंवा मी काढा वगैरे करून पण लास्ट टाईम पिली होती, तर मला तेवढापुरतं तेवढं बरं वाटलं, पण परत तसंच होतं आहे. तरी पण अजून एकदा ट्राय करून बघूया. अद्रकचं पाणी वगैरे, म्हणजे अद्रक आणि गरम पाणी करून पितात ते, तसं करून बघते हळद वगैरे टाकून. जर वाटलं बरं तर ठीक आहे. आणि अजून कालच्या व्हिडिओला विशाल खूप छान प्रतिसाद आला आपला. तुम्हाला खूप तुमचे खूप छान छान कमेंट्स आले आणि खूप व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद मनापासून तुमचे. आणि विशाल दादांनी पण काल छान डान्स केला. खूप जणांची इच्छा होती की तुम्हाला दोघांना एकत्र डान्स करायला म्हणजे पाहायचं आहे, तर ते काल तुमची थोडी तरी इच्छा पूर्ण झाली असेल. आणि लास्ट टू म्हणजे लास्ट इयरला आरविशचा जेव्हा बड्डे होता ना, तेव्हा एक व्हिडिओ आम्ही शूट केलेला आहे डान्स केलेलाचा. जर मला जमलंच तर मी नक्कीच तो एखाद्या दिवशी तुम्हाला पोस्ट करेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तो पण तुम्ही बघा, तुम्हाला तो पण बघायला खूप आवडेल. बघते मी गॅलरीमध्ये जाऊन माझा तो व्हिडिओ म्हणजे कसा आहे, किती मिनिटाचा वगैरे आहे, आणि तो मी तुम्हाला पोस्ट करेल. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला खूप आवडेल. इकडे Aarvish button नको दाबू, <laughs> व्हिडिओ बंद करायचं काम चाललंय. अजिबात असं करायचं नाही तू, कळलं?
इथं आहे वीरू.
सोनूडू इकडे वीरू. वीरू गावी गेला होता, वीरू आलेला आहे. म्हणजे मी ज्या दिवशी गावी गेले त्याच दिवशी वीरू आला होता. आणि नंतर मग त्याचं चाललं होतं काका, त्याच्या काका म्हणजे विशालच्या मागे की काका आरू कधी येईल, आरू कधी येईल. मला घरातली भाजी आणायला पण जायचं आहे आणि शिवाय उद्या लग्न आहे, तर त्यासाठी थोडी खरेदी पण करायची आहे. म्हणजे ते लग्न बाहेरचं जरी असलं, म्हणजे बिल्डिंगमधलं जरी असलं, तर काकींनी आम्हाला दोघांना खूप जीव लावलेला आहे. आणि म्हणजे मी गावी होते तर मला त्यांनी आधीच, म्हणजे हे लग्न एक वर्षापासून आपल्याला सांगितलेलं आहे, आरती या लग्नाची तारीख अशी आहे, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते आम्हाला दोघांना सहभागी करून घेत असतात. विशालला त्यांनी मुलगा करून मानलेला आहे खरं तर बाबर काकींनी. त्यामुळे त्या विशालला खूप जीव लावतात. आणि म्हणजे विशालसाठी, म्हणजे विशाल कुठे आहे, विशाल काय करतायत, किंवा विचारणार विशालची तब्येत कशी आहे, सगळ्या गोष्टी काकी येऊन म्हणजे विचारपूस करत असतात विशालची. आणि मला तर जीव लावतातच, मला काही गोष्टी समजावून पण सांगतात. तर अशा म्हणजे बाबर काकींच्या ज्या मुलीचं लग्न आहे ते काही घराच्या बाहेरचं नाही, घरातलंच लग्न आहे असं आम्हाला वाटतंय. पण काल हळदीला थोडं उशीर झालं जायला, तर पण ठीक आहे. विशालच्या ऑफिसचं तुम्हाला माहिती आहे, विशालला सुट्टी नाही घेता येत किंवा हाफ डे नाही घेता येत, त्यामुळे मग उद्या पण आम्ही लग्नाला असं वाटतं थोडं लेटच होईल आपल्याला, पण काय हरकत नाही. आम्ही काकींना सांगून ठेवलं काका की थोडं उशीर होईल यायला, तर तेच मग आम्हाला त्याच्यासाठी पण जायचं आहे. लग्नाची काही खरेदी आहे ती पण करायची आहे. तर चला मग मी मार्केटला जाते, भाजीपाला वगैरे घेते आणि मी काय खरेदी करते ते तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर भेटूया आपण थोड्याच वेळात. हे गाईज, मी तुम्हाला जसं सांगितलं की लग्नाचं मला गिफ्ट घ्यायचं आहे, त्यासाठी मी आले आहे. तर मी हा नवरी मुलीसाठी कमरेचा छल्ला घेते आणि छान वाटलं मला, आवडला. तर बघते मी, मला हा आणि हा दिसतो का व्हिडिओमध्ये, तर हा घेते. आणि जर तुमच्या जवळचं कुणाचं लग्न असेल तर तुम्ही नवरी मुलीसाठी असं छोटंसं गिफ्ट म्हणून तुम्ही तिला देऊ शकतात. म्हणजे गिफ्ट खूप छान आहे, आयडिया पण खूप छान आहे आणि मला आवडली ही गोष्ट. आणि तुम्हाला मी याच्यासाठी दाखवते की जर तुमच्या जवळपास कुणाचं लग्न असेल तर तुम्ही हे असं गिफ्ट मुलीला देऊ शकतात आणि त्या मुली आनंदाने पण लावतील, कारण ह्या सगळ्या गोष्टी आता पटकन लवकर पाहायला मिळत नाही त्यासाठी. आणि नवरी मुलगी खुश पण होऊन जाणार हे सगळ्या गिफ्ट बघून. तर बघते मी आता याचं आणि तर भेटते मी तुम्हाला थोड्या वेळात. तर माझा हा कमरेचा छल्ला घेऊन झालाय, जो तुम्हाला मी दाखवला होता तोच मी फायनल केला आणि आवडला मला. तर हा घेऊन झालाय माझा. पेमेंट वगैरे पण करून झालंय आणि माझं नेहमीचं ज्वेलर्स आहे त्यांच्याकडेच मी आलेली आहे. भाई भैया हाय कर दो. तर अशा प्रकारे माझी लग्नासाठी गिफ्ट घेऊन झालेलं आहे आणि आता मला भाजीपाला घेण्यासाठी जायचं आहे. तुम्हाला आठवडाभराचा भाजी लागते, ती मी एकाच दिवशी घेऊन ठेवते. तर चला मग मार्केटमध्ये गेल्यावरती बोलते तुमच्यासोबत. आले भाजीमध्ये मी घेतले फ्लावर आणि त्याच्यानंतर पत्ताकोबी घेतली आहे, भेंडी घेतली आहे आणि अजून टमाटर घेतले. आणि हा आमचा इथला भाजीवाला, तर हा भाजीवाला फिक्स आहे. आणि याची एक खासियत आहे की जेव्हा मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा हा घरी आणून भाजी द्यायचा, तर त्याच्यामुळे मी नेहमी भाजी याच्याकडे घेते आणि खूप जवळ आहे घरापासून. काही पटकन लागलं तर पटकन याच्याकडे येता येतं, म्हणून इथेच भाजी घेतली. मेन मार्केटला गेले नाही कारण उशीर झाला आहे त्यामुळे, आणि शॉप पण बंद झाले असतील. पण हा असतो 10:30-11पर्यंत असतो. आणि त्याला आवाज दिला ना बिल्डिंगमधून की संतोष वरती आणून दे, तर तो आणून पण देतो. तर चला भाजी घेते आणि बोलते तुमच्यासोबत. हे गाईज, मी घरी आले आणि घरी आल्यानंतर भाजीपाला जो घेतला होता तो फ्रीजमध्ये भरून ठेवला आणि भरून ठेवल्यानंतर मला भाजी बनवायची होती. मग भाजी बनवली, भात आणि चपात्या बनवून गेले होते मी. ओ ओ फॅन फॅन ना, हां, बंद केला ना, चालू करायचं. हा, नंतर करू आपण, नंतर करू, चालू नंतर करू चालू. ते नाही रे बेटा, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. फॅनचे बटन कोणतं आहे, लाईटीचं बटन कोणतं आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. बरं जा, तू फॅन चालू कर जा. तर मंडळी, असा आहे. माझी भाजी वगैरे घेऊन आले आणि मग भाजी फ्रीजमध्ये ठेवली. मी भात आणि चपात्या करून गेले होते, मग घरी आल्यावर भाजी बनवली आणि आता जेवण वगैरे करू आणि थोडा आराम करू. मला खोकल्यासाठी औषध पण घ्यायचं आहे. तर अद्रक जे असतं ते किसून पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकळून त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून असं मी घेईल रात्री झोपताना. तर मी व्हिडिओ इकडेच एंड करते. तुम्हाला ही जे कमरेचा छल्ला आहे ती नवरीसाठी गिफ्ट देण्याची आयडिया कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.